राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो बातम्या शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये पाच वर्षात पस्तीस लाख घरे, झोपडपट्टीमुक्त शहराचा संकल्प, माझे घर माझा अधिकार. राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली आहे. विविध गटांसाठी ही विशेष योजना ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प उत्पन्न गटामधील नागरिकांना सुद्धा याचा लाभ दिला जाणार आहे. चाळीस कूपनलिका, एकवीस विंधन विहिरीच्या कामांना मान्यता मिळालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश. एक पॉईंट सतरा लाखांच्या उपाययोजनांची कामे पूर्ण होणार आहे. कामे वीस जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. अवकाळी पावसामुळे कांदा होतोय खराब. सातशे ते अकराशे रुपये दरातून उत्पादन खर्च सुद्धा निघेना. नाफेडने कांदा खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. तीन हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा रक्कम जमा करण्यात आलेली आहे. सांगोला तालुका उर्वरित त्र्याऐंशी हजार चारशे एकोणपन्नास शेतकरी पीक विम्यापासून अजून सुद्धा वंचितच आहे. खतांची मागणी पोहोचली पावणे तीन लाख मेगाटनांवरती. खरीप पेरणीची कृषी खात्याची तयारी सुरू. पंधरा भरारी पथके केली तैनात. विम्याचे पाच कोटी रुपये मिळाले. सर्वाधिक भरपाई धानाला. सोयाबीनची पाटी कोरीच. अवकाळी पाऊस, पुरामुळे बसला फटका. कापसाला फक्त चाळीस लाख रुपये नुकसान भरपाई. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विमा अनुदानाची रक्कम किंवा इतर रक्कम मिळाली आहे का? मिळाली नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. हमीभाव केंद्राची प्रतीक्षा कायम. मका विकला खुल्या बाजारामध्ये. क्विंटल मागे तीनशे रुपयांचा तोटा होतोय. दरवर्षी उशिरा होते आधारभूत खरेदी. लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष. मान्सून उंबरठ्यावरती. केरळमध्ये रविवारपर्यंत आगमन होण्याची शक्यता. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा मान्सून प्रवास यंदा वेगाने सुरू आहे. मान्सूनचे प्रवाह बळकट झाल्याने रविवारपर्यंत म्हणजेच तारीख पंचवीस मेपर्यंत मान्सून केरळमध्ये धडकण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. दरम्यान मान्सूनची सोमवारपर्यंत झालेली वाटचाल ही मंगळवारी कायम होती. कृषी सहाय्यकांपाठोपाठ आता पर्यवेक्षकांचेही आंदोलन. तीस मे पासून जाणार सामूहिक रजेवरती. बेदाण्याचे दर स्थिर. प्रति किलोस दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत दर दर टिकून राहण्याची शक्यता. कॅनिंगच्या आंब्याला अठ्ठावीस ते तीस रुपयांपर्यंत दर मिळत आहे. उद्योजकांकडून पंचवीस हजार टन खरेदीचा अंदाज. आले दराने वाढवली चिंता. बुलढाणा बाजारामध्ये मिळतोय क्विंटला दोन हजार तीनशे ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर. मुसळधार पावसाने दानादान. राज्यामध्ये वीज पडून चार जण ठार. मान्सूनपूर्व वादळी पावसाने राज्याला झोडपले. झाडे उन्मळून पडली. फळबागांना मोठा फटका बसलेला आहे. पशुधन दगावल्याने शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. आंदोलनाची धार कमी झाल्यानंतर भुजबळांना मिळाली मंत्रिपदाची संधी. छगन भुजबळांच्या परतीने धनंजय मुंडेचे दोर कापले. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये आवास योजनेच्या अनुदानाचा बोजवारा. पंचायत समिती स्तरावरून एफ टी ओ झालेल्या घरकुलांचे हप्ते कधी मिळणार?
समृद्धी महामार्गावर गुरांचा वावर, कंट्रोल ॲक्सेसची संकल्पना धोक्यामध्ये. रेती माफियांच्या खुशकी रस्त्यानंतर आता गुरेही रस्ता पार करताना दिसून येत आहे. प्रशासन झोपलंय का असा सवाल उठवला जात आहे. बियाण्यांच्या पाकिटवर क्यू आर कोड बंधनकारक, अंमलबजावणीस केंद्राची एक नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी साथी ॲप्लिकेशनचा वापर करा. ऑनलाईन नोंदणीनंतर आता विकता येणार बियाणे. एक लाख कोटींच्या गुंतवणुकीसह एक लाख रोजगार निर्मितीची संधी. प्रलंबित तीनशे पंचवीस प्रस्तावांना राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली असून कारंजा येथे दिवाणी न्यायालय. आता झटपट नोकऱ्या सोडणे पडेल महागामध्ये, कंपनीला द्यावा लागेल सर्व्हिस बॉन्ड. कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणावरती केलेला खर्च वसूल करण्याचा कंपनीला अधिकार आहे असा सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. पाकचे गिरेभी तो टांग उपर, लष्कर प्रमुख मुनीरचे प्रमोशन, फील्ड मार्शल पदावरती बढती झालेली असून म्हणे भारतासोबतच्या संघर्षामध्ये यशस्वी नेतृत्व. शेतकऱ्यांवरती संकट. अकोला जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा. मंगळवारीही विजाच्या कडकडासह पाऊस झालेला असून कांदा पिकांचे यामध्ये प्रचंड नुकसान झालेले आहे. यंदाच्या खरीपामध्ये देशी रासायनिक खतांवरती अधिक भर देण्यात येणार आहे. कृषी विभागाची तयारी, शेतकऱ्यांना मार्गदर्शन सुरू. खरीप हंगामाच्या मशागतीला वेग आलेला असून नांगरणी वखरणी जोमात सुरू आहे. उमरा परिसरातील शेतकरी लागले कामाला. मान्सूनपूर्व पावसाची हजेरी सुरू. अकोट तालुक्यातील वीटभट्ट्यांना मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा बसलेला असून हजारो कच्च्या विटांचा चिखल, वीटभट्टेकरांचे लाखो रुपयांचे नुकसान झालेले असून मजुरांवरती सुद्धा आर्थिक संकट ओढावले आहे. शेतमजुरीचे दर शंभर रुपयांनी वाढले. खरीपाच्या तोंडावरती आर्थिक बोजा. शेतमजुरांनी युनियन केल्याने शेतकऱ्यांना वाढवावे लागले शंभर रुपये. खरीपामध्ये शेतकऱ्यांची अडचण. बुलढाणा जिल्ह्यातील चार हजारांवर जवानांचा देशाच्या सुरक्षेसाठी पहारा. गौरवाचे आणि अभिमानास्पद बाब, अनेकांनी दिले देशासाठी बलिदान. आता गृहकर्जाचे हप्ते थकवले तर होणार जप्ती. जिल्ह्यामध्ये हजारो नागरिकांचे घराचे स्वप्न झाले पूर्ण. बँकाकडून दिली जाते कर्जदारांना नोटीस. वाशिम जिल्ह्यामध्ये खरीप पीक कर्ज वाटपास विलंब झालेला असून यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहे. सीड क्वालिटी सोयाबीनने ओलांडला पाच हजार रुपयांचा टप्पा. मिल क्वालिटी सोयाबीनचे दर मात्र वाढेना. भाजी बाजार कडाडला. वांगी भेंडी वीस रुपये पाव, लसूण कांदा जैसे थे, आवक घटली. शेवाळी नाला तुडून बारा गावांचा पंचेचाळीस दिवसांचा पाणी प्रश्न मिटला. चनकापूरच्या आवर्तनामुळे दिलासा. सात दिवसातून एकदा होतोय पाणी पुरवठा. लग्नसराईमध्ये अवकाळीचे संकट, अर्थचक्राला ब्रेक. आठ ते दहा दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतमालांची होते हानी. आता महाडीबीटीवरती अर्जासाठी फार्मर I डीसाठी बंधनकारक करण्यात आलेले आहे. कृषी योजनांसाठी शेतकऱ्यांना करावे लागणार आता ऑनलाईन अर्ज.
मान्सूनपूर्व पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. यामध्ये मदतीची मागणी करण्यात आलेली असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना उद्धव सेनेचे निवेदन. सिन्नर तालुक्यामध्ये अवकाळीने शेतपिकांसह घरांचे झाले मोठे नुकसान. कांदा, द्राक्ष, डाळिंब, कारल्याच्या बागा झाल्या भुईसपाट. नुकसान भरपाई देण्याची मागणी. पेठ तालुक्यामध्ये अवकाळीने खोळंबली खरीप पेरणीपूर्व मशागतीची कामे. पालापाचोळा भिजल्याने शेतकरी चिंताग्रस्त. राब भाजणी करण्यावर संकट. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने झोडपलं. खरीपाला पोषक तरी फळबागांना फटका. ओढे नाले तुडूंब झालेले असून वीज पडून जनावरे दगावली, झाडे उन्मळून पडली. मराठवाड्यामध्ये अवकाळीचा तडाखा. वीज कोसळून सत्तावीस ग्रामस्थांचा मृत्यू. सतरा दिवसांमध्ये एकवीस जखमी, तीनशे एक्क्याण्णव जनावरांचा मृत्यू झालेला असून चार हजार हेक्टरवरती नुकसान झालेले आहे. अपहरण करून दारू पाजली, मग सात तास डांबून मारहाण. पात्रूडमधील घटनेने खळबळ उडाली. जखमींवरती जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू. जिंतूरमध्ये अवकाळी पावसाचा कहर. घरावरील पत्रे उडाली, दहा जण गंभीर जखमी. जोरदार वादळी पावसामुळे पत्र्याच्या घरांची दानादान. घाणे गावामध्ये वीज पुरवठा अनियमित. स्वतंत्र जोडणीचे काम सोडले अर्धवट. ग्रामपंचायतीच्या निधीतून पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण, मात्र चोवीस तास वीज पुरवठ्याचे उद्दिष्ट अपूर्णच. अवकाळीचा कहर, अनेक संसार उघड्यावरती. छत्रपती संभाजीनगर जिल्हाभरामध्ये पावसाचा धुमाकूळ सुरूच. दोन घटनांमध्ये तीन जनावरांचा मृत्यू. अनेक घरांवरील पत्रे उडून गेली, झाडे पडाली उन्मळून. तेवीस अधिकाऱ्यांनी दांडी मारल्याने मान्सूनपूर्व आढावा बैठक रद्द करण्यात आली. पैठणच्या तहसीलदारांवरती ओढवली नामुष्की. अधिकाऱ्यांमध्ये केवळ पोलीस निरीक्षक होते उपस्थित. घाटनांद्र्यात अवकाळीने पूर्वहंगामी मिरची बहरली. मिरची उत्पादकांना मोठा दिलासा. आंब्यासह फळबाग शेतकऱ्यांचे मात्र मोठे नुकसान झालेले आहे. धनंजय मुंडेची जागा भुजबळांना मिळाली. धस सोळंकेच्या आशेवरती फिरले पाणी. बीडमध्ये आता एकमेव मंत्रीपद. देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडेची झाली होती कोंडी. लहान समजतो का दादांची माफी माग म्हणत तोंडावरती बुक्का मारला. तिघांवरती गुन्हा दाखल झालेला असून परळीतील आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. बीड जिल्ह्यातील जलयुक्त शिवारासाठी पंचवीस कोटींचा निधी खर्च झालेला असून एक हजार पाचशे चोपन्न कामे पूर्ण झालेली आहे. पहिल्या टप्प्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील कामांना वेग. खरीप हंगामाची तयारी. केज तालुक्यामध्ये यंदा पंच्याण्णव हजार हेक्टर क्षेत्रावर होणार पेरा. कृषी विभागाचे सूक्ष्म नियोजन तपासणी सुरू. मागच्या वर्षीचे उत्पादित सोयाबीनचे बियाणे म्हणून वापरण्याचा शेतकऱ्यांना देण्यात आला सल्ला. जिल्हा कृषी अधीक्षकांचे शेतकऱ्यांना आवाहन. आधीच टंचाईचा कहर, त्यामध्ये अवकाळीची भर. वीज पुरवठा विस्कळीत. हिंगोलीकरांना आठ दिवसांपासून निर्जळी. अवकाळी पावसाचे पाणी मुळावरती. मोंढ्यामध्ये विक्रीसाठी आणलेली हळद भिजली.
जिल्हाभरामध्ये अवकाळी पावसाचा कहर सुरूच. गत दहा दिवसांमध्ये आठ जणांसह सत्याऐंशी जनावरे दगावली. मंगळवारी पुन्हा अंबड, जालना व बदनापूर तालुक्यांना मुसळधार पावसाने झोडपले. छोट्या व्यावसायिकांचे मोठे नुकसान झालेले असून झाडेही उन्मळली. फळबागांसह आंब्यांचे मोठे नुकसान, वीजही गुल. जिल्हाभरामध्ये अवकाळीचा कहर. माहोरा परिसरामध्ये आंबा उत्पादक शेतकरी हैराण झालेले असून वाऱ्यांमुळे चोवीस तास वीज पुरवठा खंडित होता. फळांचा राजा आरोग्यासाठी ठरतोय घातक. रसायनांचा वापर, गावरान आंबे मिळेना, झटपट आंबा पिकवण्यासाठी घातक रसायनाचा होतोय भडीमार. पंधरा मिनिटांमध्ये बारा झाडे, दोन डीपी जमीनदोस्त. लोहारा खुर्द परिसरामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला असून घरावरती बाबळीचे झाड पडल्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. गावातील वीज पुरवठा सुद्धा झाला खंडित. आज तुझ्या दर्शनाचे भगवंता कधी होईल पूर्ण? मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना पालकमंत्र्याच्या मंजुरीनंतर सुद्धा परभणी जिल्ह्यातील एक हजार त्र्याऐंशी लाभार्थ्यांना प्रतीक्षाच. दोन ठिकाणी धाडसत्र, अडीच लाख रुपयांचे एस बी टीचे बियाणे जप्त. अंजनगाव सुर्जीसह जनुना येथे कृषी पथकाची कारवाई, आरोपीला केली अटक. वादळवारा व पावसामुळे धान पीक जमीनदोस्त. वाऱ्याच्या वेगाने धानाचे पीक अक्षरशः लोटले, झाडे उन्मळून पडली, वाहतूक झाली ठप्प, फांद्या पडल्याने अनेकांचे झाले नुकसान. धानाचे बोनस व निराधारांच्या रखडलेल्या मागण्यांसाठी महाविकास आघाडीचा एल्गार मोर्चा, तहसील कार्यालयासमोर आंदोलन, आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. शेतकऱ्यांचे पारंपरिक अंदाज आज सुद्धा ठरतायत आश्वासक. निसर्गाच्या आचरणामधून बांधला जातोय पावसाचा अंदाज. विज्ञानाच्या युगात सुद्धा शेतकऱ्यांचा विश्वास कायम. धान खरेदी केंद्रासाठी सिरोंचामध्ये शेतकऱ्यांचे आंदोलन. आंदोलनस्थळी सिरोंचाचे तहसीलदार यांनी थेट भेट देऊन शेतकऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. गोंदिया जिल्हा बँकेने केले एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप. पंचवीस हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी केली कर्जाची उचल. खरीपासाठी शेतकऱ्यांना आधार. कृषी सहाय्यकांचा संप मिटेना, खरीप व्यवस्थापनावरील संकट हटेना, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्यास संपामुळे विविध कृषी योजनांचे कार्य ठप्प. धुळे जिल्ह्याला अवकाळीचा तडाखा, अनेकांच्या घरावरील छप्पर उडाले. हिंगणाघाट येथे रस्त्याच्या कडेवरील झाड कोसळले, रहदारीला अडथळा निर्माण. यवतमाळ जिल्ह्यामध्ये वादळाने बावीस गावातील चारशे नव्वद हेक्टरचे मोठे नुकसान झालेले असून गाझीपूरमधील केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. वीस वर्षांमध्ये झाला नाही इतका वाळवाचा धुमाकूळ. रस्त्यामध्ये पाणी आल्याने वाहतूक विस्कळीत झाले, झाडांसह फलक कोसळले, शेतींचेही मोठे नुकसान. ऑनलाईनचा विचार, ऑफलाईनची दांडी. लाडकी बहीण योजना अर्ज, ग्रामीण अंगणवाडी सेविकांची रक्कम जमा. खतांबरोबर बियाणे सुद्धा महागले, शेतमालाला दर मात्र कवडीमोल. बियाण्यांच्या दरामध्ये यंदा वीस टक्क्यांपर्यंत वाढ झालेली असून भाताचा बावन्नपासून तर तीनशे ऐंशी रुपयांपर्यंत दर. शेतामधील वाहून जाणारे पाणी रोखणे झाले सोपे. जलतारा योजनेमधून खड्डे मारा, पैसे सुद्धा मिळवा. खोची जिल्ह्यामध्ये साठ हजार जलतारा खड्ड्यांची खुदाई होणार. पावसाची मेघगर्जनेसह जोरदार हजेरी. अजून सुद्धा चार दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. खरीपासाठी पाचशे सात कोटी रुपये तर रब्बीसाठी दोनशे एकवीस कोटी रुपये वितरित करण्यात आले. सांगली जिल्ह्याला वादळी पावसाचा तडाखा बसलेला असून पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. आटपाडीमध्ये डाळिंब बागांची मोठी हानी झाली. शिराळ्यामध्ये धुडवा पेरणी लांबणीची चिन्हे दिसून येत आहे. सांगली मिरजेमध्ये पाणी साचून राहिल्याने वाहतूक विस्कळीत. आता तुम्ही ॲग्रिस्टेकची नोंदणी केली तरच योजनांचा शेतकऱ्यांना मिळेल लाभ. पीक विमा कर्जासाठी लागणार नाही अतिरिक्त कागदपत्रे, अनुदानास येणार नाही काही अडचण. जिवंत सातबारा मोहिमेला वारसांच्या मतभेदांची अडचण. सात हजार नोंदणीची अपेक्षा, प्रशासनाकडून घेतला जातोय वारंवार आढावा, गती देण्याचे प्रयत्न. शेतामध्ये कांदा गोळा करून वाळवायला ठेवला आणि अवकाळीने वाहून गेला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. राज्यामध्ये वाढली पंचेचाळीस हजार हेक्टरवर सिंचन क्षमता. सोलापूर जिल्ह्यातील सहा प्रकल्प सदोतीस प्रकल्पातून चाळीस पॉईंट सातशे सत्तावीस दशलक्ष कमी पाणीसाठा. अवकाळीने सातारा जिल्ह्यातील सत्याऐंशी पॉईंट पाच हेक्टर कृषी क्षेत्र बाधित झालेलं असून यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. प्राथमिक अंदाजानुसार एकतीस पॉईंट पाच लाखांच्या नुकसान भरपाईची गरज आहे. अवकाळी पावसाने फळबागांचे मोठे नुकसान झाले. नगर तालुक्यातील गुंडेगाव परिसरामध्ये सर्वाधिक नुकसान. शेतकरी हवालदिल. श्रीगोंदा परिसरामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.